नमस्कार, मी नवनाथ पाटील, आपल्या सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही तुमचं स्वागत करतो. आता वाजले किती माहिती आहे का? दोन वाजले. आता मगाशी उठलं, गाडी एवढी घाण होती ना तर बघत बी नव्हता. तर उठल्या सकाळी साडेबारा वाजता न साडेबाराला उठलो न आता पोचल्या पडल्यावर पण पाणी काही कमी व्हायचं नाव घेत ना घरातून. चला आता काट्यापर्यंत पण ट्रॉफिक अजूनपर्यंत कुठं भेटली नाही, ना लोडावर भेटली ना कुठं भेटली. बघूया अजून पुढे जा. पाणी पण किती भरलं लगेच पाण्यात.
नाल्यांचं काम नाही केलं ना.
अरे हा गटर नाही ना. नवीन वडवली. हॅलो, इथं कोण आहे बघा, आपली आत्या. आता आलो मस्त वेगळे आणि पाडव्यामधनं उद्याच्यासाठी आज रात्री दाखवासाठी बाप्पांना मिठाई घेतली. नमस्कार, मी नवनाथ पाटील, आपल्या सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही तुमचं स्वागत करतो. आता वाजले किती माहिती आहे का? दोन वाजले. आता मगाशी उठल्या उठलो ना पहिला गाडी धुली, गाडी जाम घाण झाली. त्याच्यावर आता जेवायला बसलो. सगळ्यांनी मस्त की पुलाव बनवले बघा. बाप्पाला पण त्यांनी पुलावच दिलं जेवायला. बाबू तिकडे दूध पिते, यांची चालली मस्ती. चला या जेवायला, मग जेवल्यानंतर भेटू तुम्हाला. तर मी निघलोय, वाजले अडीच, पण जाऊया. सविता इकडे बघा कपडे टाकले तिने. आणि बघा सकाळपासून आज एकदम सुरुवात केलेली आहे. काय झालं रे? कारण लागला
नाही, त्याला नाही, त्याला लागला.
चला येऊ चालू करू. गाडी एवढी घाण होती ना तर बघत बी नव्हता. तर उठल्या सकाळी साडेबारा वाजता न साडेबाराला उठलो न पहिला गाडी धुवून घेतली न थोडीशी साफ केली. तर गाडीत घाण जाम झालेली. चला या जाऊ आपण मस्तपैकी. पुढं वेट करतो आपला कैलास. जायचं आहे कुठे ते पण तुम्हाला दाखवतो मी. साईबाबा गाडीत घालायचंच लावले साईबाबा मी. पावसाच पावसाची हजेरी आहे. बघूया आता कसा काय आहे ते. आपला जातो कुठं, चाललोय अंबरनाथला.
कैलासची छोटी बहीण आहे ना, तिच्याकडे ganpati आहेत. सो तिकडेच बघायला चाललो ganpati आम्ही. एवढे दिवस काय त्याला टाईम भेटत नव्हता ना, मला पण नव्हता भेटत टाईम जायला त्याच्याबरोबर. त्याला बोललो येतो थांब. सो चला आता कैलास येईल तिथेच. आला कैलास बघा, तो बघा कैलास.
चला भाऊ.
अरे झोपत ना उद्या.
ना ना नेल्या पण तेच सांगतो बोलते का काय सांगतो रिफिल भरायला लागेल. असा बाटला आज बी मुश्किल हो.
काय करायला लागेल?
रिफिल भरायला लागतं ना का तो. नाही तर इथून यापर्यंत येता साधा एक बाटला
सध्या टेम्पररी नाही ना, एक छोटावाला येते ना का पाचचा?
यापर्यंत येता, पण तो ॲडव्हान्स मागेल ना रे.
हो अच्छा, त्या पण आहे का?
हा मग यावेळेला गेलता पण मगाशी तो तो वाचला ठीक आहे ठेव ना मी नाही
मग कोणची रोज रे? पण आता पोचल्या पडल्यावर पण पाणी काही कमी व्हायचं नाव घेत ना. घरातून निघताना तरी कमी होता, पण इकडं हायवेला आलो रोडला तर तसा पाणी जास्तच चालू झाला. अजून पुढं काही माहितीच ना, ट्रॅफिकचा अपडेट वगैरे काय अजून काही घेतलं ना आम्ही.
वाट पाडवायला थांबवा.
पाडवाला थांबा ना, पाडवाला थांबलो. सचिन आहे घरी. पाडव्यामध्ये जरा मिठाई घेतली थोडी बाप्पाला दाखवायला आपल्या. आता जाता आपण बाहेर. चला चला आता काठापर्यंत पण ट्रॉफिक अजूनपर्यंत कुठं भेटली ना, ना लोडावर भेटली ना कुठं भेटली. बघूया अजून पुढे जापर्यंत आपल्याला कुठं काय कसं ट्रॉफिक लागते का नाही लागते ते. इथपर्यंत तरी आज पाऊस आहे म्हणून काही ट्रॉफिक नाही रोडला आली.
खाली.
पुढे पुढे अजून काय सांगू शकत नाही काय होते काय नाही. आपल्या याच्यावर काय ते गावाचं नाव, नेवाली नाका, तिथं तर असतंच. पण बघूया आता पाऊस आहे त्या हिशोबान आहे का नाही आहे ते. तर आपण रस्त्याने चाललो होतो तर आपल्याला ही आई दिसली. ही आई आपल्याला तिथं उभी होती गाडीसाठी. तर तिला विचारलं आम्ही, आई आई कुठं चालले? तर आई चालले Badalapur ला. पण आपण जिथपर्यंत चालल्या तिथपर्यंत आपण आईला सोडू आणि मग नंतर ती पण चालले ganpati बघायला चालले. आई तिच्या भावाच्याकडे चालले. चला आपण जाऊ तिथपर्यंत सोडू आईला. तर पाऊस पण जाम आहे, त्याच्यामुळे गाडीवाला कोणी थांबायला मागत नाही, रिक्षावाला पण थांबायला मागत नाही, म्हणून आम्ही बसवली आईला गाडी.
जाम पाऊस ना, जाम पाऊस येतो तो सांगत जाऊच नको तू, जाऊच नको.
हा का पाऊस पण आहे ना, घाबरतं ना आई कोणी पण का बाबा पावण्या पावसाचे गाडी भेटतं ना भेटतं, पाऊस जोरात आहे तर ट्रॉफिक लागतं कुठं.
नाही बेटा, तो त्याच बोला तो एक तो Badalapur ला भाडा घेऊन जात.
हा का
तो म्हणतो मी तुला सोडली असती म्हणजे पाण्याचे मी पण नाही, ट्रॉफिक होतं ना मग.
हा ट्रॉफिक होते ना पाण्या पावसाचे, कुठं कुठं पाणी भरला थोडा तरी खड्डा गुड्डा असलं का लगे गाड्या स्लो होतात.
हो, रास होत. रास खड्ड रास खड्ड.
अरे पाणी पण बघ किती भरलं लगेच पाण्यात.
नाल्यांचं काम नाही केलं ना.
अरे हा गटर नाही ना इथं, बरोबर, म्हणून एवढं पाणी भरले.
यो गटार आहे.
हे बघ पाणी बघ, हे बघ, हे जरी कॉन्क्रीट
हा, अर्धाच सोडला.
या साईडला गटार आहे बघा,
म्हणून ठीक आहे. हा
हा.
या साईडला इकडे गटार आहे.
हा गटर घेतले पण अजून चालू नाही केला.
काही चालू नाही केला.
पाणी बघ किती भरले पण साईडला जावा बी ना, काही सम अंदाजच नाही ना.
नाही येणार नंतर.
हा पाणी बघ ना मग किती आहे. कुठून यायला काय ना साईडच्या अंगावर गाडी वगैरे ना, म्हणून त्या नाही.
ना ना साईडचे लोक बाईकवाले पण असतात ना.
हो हो नाही ओव्हरटेक करा काय ना, पाणी उडेल ना का गटर असताना मग हे पाणी सगळं गटरांचे हे बघ, ईशा डायव्हर्ट झाले बघ खालती गटराने बघ.
नाही. हा.
हा पण तरी बघ ना तो जातच तो रोडवर आलेच.
बरं, आवडे दिवस पाणी ना भरला, रिमझिम येत जात होता.
हो हो पण आज बघ ना, आता उद्याला पण पाणी भरेल परत शंभर टक्के.
विसर्जनला परतच ना पाणी, विसर्जनला परतच पाणी.
हा ते काचव धरले.
आला नाक्यावर मग.
चला आता आपण अरे Badalapur नवीन वडवलीमध्ये टर्न मारलेला आहे. त्या आई भेटल्या त्या आपल्याला, त्या आई होत्या आतारलीच्या, आणि त्यांना आपण इथं इथपर्यंत आलो तर इथपर्यंत सोडला आणि त्यांना रिक्षात पण बसून दिला आपण. सो ते आता जातील त्यांच्या भावाकडे गणपतीना. आपण आलो आता इकडे ganpati बघायला, आपण पण आल्या हो नवीन वडवलीला. कैलासची छोटी बहीण आहे इकडे. आणि हे रस्ता तर तुम्हाला माहिती आहे, आपण याच रोडने जातो तिकडे गावाला जातो तेव्हा नगरला. पाणी काय कमी व्हायचं नाव घेत नाही शेठ. आणि आमची आमच्या शेटनी काय शेटनी काय छत्री पण आणलेली नाही आहे, डायरेक्ट गाडीत मध्ये लँडिंग केलेली आहे. <laughs> आहे आपल्या गाडीत छत्री आहे म्हणजे आहे आहे.
काय?
मला लागतं का छत्री बाई, मला गाडी. नवीन वडवली आणि कैलासची बहीण इकडे राहते, या कमानीच्या आतून जायचं, इथून लेफ्ट मारून आपल्याला. लाईट गेली यांच्याकडे. तू जेवली? हा नाही जेवली? जेवली? मग आता खुर्ची घे, तिथे बस तू. निघलो आता वाजले किती माहिती आहे का? साडेचार झाले. आणि तर इथून किती टाइम लागतो आपल्याला जायला बघूया, कारण पाऊस काय कमी व्हायचं नाव घेतच नाही. हे बघा, निघलोय घराहून तेव्हापासून पाणी चालूच आहे. चला, पण आता इकडनं आपल्याला एक आणखी ganpati करायचा झाला. आपण चालू आता आपल्या आत्याकडे वालधुनीला Kalyan च्या, कारण आता इकडनं आलोय तर मला जाऊया त्यांच्याकडे. चला बरं, आता इकडनं उल्हासनगरवरूनच मी अंबरनाथवरूनच गाडी टाकले डायरेक्ट सीधी जायला. त्याला विचारला, फोन केला अजयला पहिला का गणपतींचा कसं काय पूजा, तर ते पूजा त्यांची कॅन्सल केली काही कारणास्तव. तर आपण आता फक्त दर्शन घ्यायला जाऊ आलो तर बोला आपण दर्शन घेऊनच येऊ बोला तिकडं. चला, आज कैलासनं मी दोघा फिरता मस्तपैकी देवदर्शन करायला.
हे फोनच नाही लागत
आपण आता सदर अंबरनाथमध्ये आहो, अंबरनाथ सिटीमध्ये. त्याला विचारला तर तो बोलतो तू आता अंबरनाथमधूनच बोलतो सरळ सरळ ये, डायरेक्ट बोलतो आपल्या इकडे येशील उल्हासनगरमध्ये. उल्हासनगरमधून डायरेक्ट बाहेर निघलो तर डायरेक्ट शिवाजीनगर त्यांचा एरियाचं नाव आहे, तिथं पोचून. पाऊस वाजल्या पावणे पाच, अंधार बघा किती घातले पावसाने, आणखीन जास्त यायची शक्यता आहे वाटतं. किती लांब दाखवतो बाबा इकडे इथे
हा, इथे वीस मिनिटं रनिंग आहे.
काय बोलता मग बरं झालं तिकडनं जायपेक्षा यो परवडला ना मग आपल्याला.
हम्म. दोन्ही काम झालंय ना.
दोन्ही काम झालं ना भाई आपलं, तुझा पण झाला दर्शन, माझा पण आता यो फोन होऊन आपला टेन्शन नाही. चला, पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये, काय समजतच नाही.
हॅलो, दोन दिवस झाले बंद. हा,
लवकर फोन झाले हा मॅकडॉल.
मस्त हॅलो, नमस्कार.
आता आपण उल्हासनगरमध्ये आलेलो आहोत. वाजले ना आता सव्वा पाच. गोकुळधाम चौक, उल्हासनगर. आलो आपण इकडे आता उल्हासनगरच्या बाहेर आणि इकडे पाण्याने उल्हासनगरमध्ये येतात सुरुवातच अशी केली, जोरदार धमाकेदार स्वागत. डायरेक्ट स्वॅग से करेंगे स्वागत, सबका स्वागत. आमचं स्वागत केलं इथं पाण्याने. असा चालू राहिला तर ट्राफिक तर ट्राफिक रोडला मग जायचं वांद घरी, अजून लेट हो आपण. एकदम ही ही कमानी आहे ना, इथंच एक मंदिर आहे साईबाबाचा, इथंच त्यांनी आणि सी एन जी पंप पण इथंच राईडला आहे का, त्यांनी इथंच कुठेतरी सांगितलं, मला ॲड्रेस दिला. का चुकलं पण विचारते का त्याला साईबाबा म्हणणं बोलत आत्याचा पोऱ्या मला सांगितलं ते इथले इथेच आहेत, त्यांना हे सगळं माहिती, बरोबर ना? त्याला सांगतो साईबाबा मंदिर कुठं इथं कमानीची इथे बरं नाही का? तर अशा तऱ्हेने आपण आत्याच्याकडे आलेलो आहोत. Kalyan चा एकच ganpati राहिला होता आपला, पण तो पण आज पूर्ण करून घेऊ आपण आता.
बोलतो मी एकदा.
हलता माझ्याबरोबर आत्याची इथं?
हम्म. हे रोशन
हां हां बरोबर बरोबर, हलतो हलतो. आलेलो आलेलो.
यो इथं घर आहे ना, यो घर ना.
हो हो. स्वॅग से करेंगे सबका स्वागत. आई आत्याच पण आले Kalyan ची.
फिश टँक, फिश टँक पण आहे ना ह्यांचा छोटासा.
हम्म.
बस घे, लगेच निघू ना आपण, बस जे.
हो लगेच निघू म्हणजे लगेचच. हॅलो, इथं कोण आहे बघा, आपली आत्या. आत्या पण आले. कोण आहे? स्वराज
गाई.
यो का मौन काकाचा बरं.
हा, चेहऱ्यावरून समजतंय ना.
हम्म. बस एकदम मजेत. चला आता आपण आत्याच्या कडच्या पण निघलो मस्त की ganpati बाप्पाचं दर्शन घेऊन. आता आपण जाऊ आपल्या घरा, बघूया कसा काय ट्रॅफिक अलर्ट वगैरे काय कसा काय आहे ते, आणि मग भेटतो तुम्हाला पुढे गेल्यावर.
आता वाजले सहा आणि आम्ही आहो Kalyan मलंगगड रोडला, कारण तिकडनं ट्रॅफिक दाखवते सोनार पाट्यावर जामच आणि ती कंटाळा आला असतं मला तिथं, म्हणून मी गाडी इशी अटकली. बघितलं तर फक्त एक दोन तीन किलोमीटरचा फरक पडतो, बरं काय फरक नाही पडणार दोन तीन किलोमीटरमध्ये. मला इकडनं जावा, थोडासा रस्ता खराब आहे पण ठीक आहे, कारण पुढे गेल्यानंतर रस्ता चांगला आपल्याला माहिती आहे. अजून बघूया आता पुढे किती खराब आहे आणि किती वेळ लागतो तो इकडनं आपल्याला. तर इथं पोचल्या खुनीचे पुढे थोडासा, पण मी त्या साईडनं इकडनं तिकडनं जाम टाईम लागला असता, पण इकडनं आता ना थोडीशी उगाच इथून एक टर्न आहे ना, म्हणजे एम I D C जायला, आपला Taloja M I D C जायला, त्याच्यामुळे इथं थोडीशी ट्रॅफिक लागली, गाड्या थांबवल्या. आणि त्या ट्रॅफिकमध्ये गाडीचा ट्रॅफिक तर अजिबात काहीच दाखवत नव्हती, जरा बी रेड लाईट नव्हती लाईन दाखवीत. चला बघूया आता न पाणी पडतो मी फुल जोरदार, एकदम फुल जोरदार पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही इकडे बघा. आता आल्या नाक्यावर शिलपाट्यावर आपले, न वाजले ना आता सात, दोन वाजता अडीच वाजता घराच्या निघलो तर सात वाजलं. पहिला गेलतो आपण कैलासच्या बहिणीकडे नवीन वडवलीला, आणि तिकडनं गेलो आपण आपल्या आत्याच्याकडे Kalyan च्या वालधुनीला. तर तो एक ganpati राहिला होता बघायचा, तर आता तो पण बघून झाला आपला मस्तपैकी. पटापट तिकडनं आलो आहे बघा, टाईम एवढा झाला तिकडनं पटापट कसला आल्या. चला आता इथून जाऊ घरी, मग भेटतो तुम्हाला मी. आता आलो मस्तपैकी आणि पाडव्यामधनं उद्याच्यासाठी आज रात्री दाखवासाठी बाप्पांना मिठाई घेतली. आणि <laughs> ही बघ टंगणंग. झोपला आहे रे पिल्ल्या.